बंगळुरू येथील शिवाजीनगर मेट्रो स्थानकाचे नाव बदलणार या विषयावर मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया. मेट्रो स्थानकाचे नाव बदलू नये असं महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकार आणि कर्नाटक सरकारला सांगावं, मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया. छत्रपती शिवाजी महाराज आमचं दैवत आहेत, आमची अस्मिता आहे आणि प्रेरणा देणारे नाव आहे, जरांगे. बंगळुरू येथील मेट्रो स्थानकाचे नाव न बदलता त्याचं नामकरण छत्रपती शिवराय असं करावं, मनोज जरांगे यांचं कर्नाटक सरकारला आव्हान. कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी जनतेचं मन जिंकण्याचं काम करावं, जरांगे यांची अपेक्षा. बंगळुरू येथील शिवाजीनगर मेट्रो स्थानकाचे नाव बदलणार या विषयावर मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया दिली आहे. मेट्रो स्थानकाचे नाव बदलू नये असं महाराष्ट्र सरकारने केंद्र सरकार आणि कर्नाटक सरकारला सांगावं, असं जरांगे म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराज आमचं दैवत आहेत, आमची अस्मिता आहे आणि आमचे प्रेरणा देणारं नाव आहे. त्यामुळं बंगळुरू येथील मेट्रो स्थानकाचं नाव न बदलता त्याचं नामकरण छत्रपती शिवराय असं करावं, असं आवाहन मनोज जरांगे यांनी कर्नाटक सरकारला केलं आहे. दरम्यान कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी जनतेचं मन जिंकण्याचं काम करावं अशी अपेक्षा मनोज जरांगे पाटील यांनी व्यक्त केली आहे. काय म्हणाले मनोज जरांगे पाटील ते ऐकूयात.
नाव बदलणार असं तिथील मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेलं आहे.
काय नाव आहे?
या बँगलोरच्या रेल्वे स्टेशनला शिवाजी स्टेशन असं नाव होतं, तर ते बदलणार म्हणून त्या मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली.
कुठले मुख्यमंत्री? कर्ण नाही, महाराष्ट्र सरकारनं अ, केंद्राला सांगणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्र सरकारनं अ, कर्नाटकच्या मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा सांगणं गरजेचं आहे की रेल्वे स्टेशनचं नाव अ, बदलण्यात येऊ नये.
कर्नाटक.
आमचं अ, दैवत हे अ, आमची अस्मिता आहे आणि एक प्रेरणा देणारं नाव आहे ते कर्नाटकसाठी सुद्धा. ते एक महान योद्ध्याचं छत्रपती शिवरायांचं ते अ, नाव इथे बदलण्यात येऊ नये. उलट छत्रपती शिवराय असं अ, नामकरण कर्नाटक सरकारनं केलं पाहिजे आणि अ, जनतेचे मन जिंकण्याचं काम कर्नाटकच्या मुख्यमंत्री साहेबांनी केलं पाहिजे, ते त्यांनी करावं. आपणही त्यांच्याशी तिथं अ, पत्रव्यवहार अ, नक्की करण्याचा आपण प्रयत्न करू उद्यापासून.